बंद. अजयला तातडीने घरी बोलावून घेतलं होतं अंजलीने. नऊ वेळा केलेल्या कॉल्समधील एकही त्याने उचलला नाही, म्हणजे तो नक्की कुठल्यातरी मीटिंगमध्ये असणार हे कळून सुद्धा. कारणच तसं होतं. अजयचे काका, वयवर्ष पंच्याऐंशी, म्हणजेच अंजलीचे चुलत सासरे, सकाळचे जे बाहेर पडले होते ते घरी परतलेच नव्हते. दुपारच्या जेवणाची वेळ आली, ती टळली. वर तासभरही उलटला तरी काका न आलेले पाहून अंजली चरकली होती आणि अजयला बोलावण्यावाचून काही पर्यायच उरला नव्हता तिच्यासमोर. चार वाजायला आले अजय, अजून पत्ता नाही ह्या माणसाचा. जन्मभर आईंना छळलं, आता मला छळतायत. तू जरा तोंड बंद ठेवशील का? मला विचार करू दे प्लीज. तू करत बस विचार, पण ते आता आले की सरळ सांग त्यांना, ह्या वयात आमच्या जीवाला घोर लावत बाहेर हुंदडण्यापेक्षा आता देवाचं नाव घेत घरीच बसा म्हणावं. सगळं मिळेल जागच्या जागी व्यवस्थित. नाहीतर मग जा आपले तुम्ही परत तुमच्या बोरिवलीच्या घरी. कुठल्या वेळी काय बोलायचं ह्याची अक्कल आहे का तुला? आता एक जरी शब्द काढशील तोंडातून तर बघ. अंजली धुसफुसत फेऱ्या घालू लागली नि अजय डोकं गच्च धरून शांत बसून राहिला. क्षणार्धात चाळीस एक वर्ष मागे गेलं मन त्याचं. त्याचे राम काका, रामचंद्र दत्तात्रेय टिळक, पुण्याच्या एका प्रतिष्ठित कॉलेजात इकोनॉमिक्सचे प्राध्यापक होते. अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक. दोन तीन पुस्तकेही लिहिलेली त्यांनी, जी तमाम इकोनॉमिक्स स्टुडंट्सच्या बॅगेत मानाचं स्थान पटकावून असत. एका साहेबाकडूनच लहानपणी त्याच्या भाषेचे धडे गिरवलेले राम काका फरड इंग्रजी बोलायचे आणि लेटर ड्राफ्टिंग तर कमाल असे त्यांचं. बरं, पुन्हा गणितातही अगदी आर्यभट्टाच्याच कुळातले जसे काही. प्रचंड गुतागुंतीची सम्स चुटकीसरशी सोडवत, अगदी स्टेप बाय स्टेप समजावून सांगत. तोंडी आकडेमोड म्हणजे तर समोरच्यांनी थक्क व्हावं अशी करायचे. एक बोट कधी वापरलं नाही त्यांनी हिशोब करायला आणि आम्हाला आमची दहा बोटही कमी पडत. थोडक्यात एक्स्ट्रा ब्रिलियंट कॅटेगरीतले होते रामकाका. खरंच. लग्नाच्या पाच वर्षातच रामकाकांची बायको नि तीन वर्षांचा मुलगा प्लेगच्या साथीत वारले होते. त्यानंतर काकांनी पुन्हा काही संसार थाटला नव्हता. जाऊन येऊन राहू लागले मग ते धाकट्या भावाच्या घरी. त्याच्याच मुलाला, म्हणजेच अजयला, पोटच्या पोराची माया दिली त्यांनी. खूप केलेलं त्यांनी अजयसाठी, अगदी त्याच्या आजारपणापासून ते त्याच्या शिक्षणापर्यंत. त्यांचं त्यांच्या भावाशी, म्हणजेच अजयच्या बाबांशी, गमतीदार नातं असे. दोघं एकमेकांशी तोंडावर फारसं बोलत नसत, पण पाठीवर एकमेकांची अजयकडे किंवा अजयच्या आईकडे चौकशी करायलाही चुकत नसत. अजयच्या आईबरोबरच राम काकांचं नातं म्हणजे दीर कमी नि थोरला भाऊ जास्त असं होतं. दोघांनाही एकमेकांत रक्षाबंधन किंवा भाऊबीज वगैरे प्रकार कधीच साजरे करावे लागले नव्हते. पण जे काही होतं ते थेट मनातून अन मनापासून होतं. दोघांची बक्कळ तू तू मै मै होत असे. अगदी बाबांनी आतल्या खोलीत निघून जाणं, अजयने चपला अडकवून बाहेर कलटी मारणं इतकी. पण तब्येतीत एकमेकांच्या जरा काही खूट झालं की दोघेही जीवाचं रान करत असत. अजयचं लग्न झालं, नवी मुलगी घरात आली, पण उसनं सौजन्य दाखवतील ते काका कसले. अर्ध्या चड्डीत बसणारे बाबा लुंगी घालून बसू लागले, मलमलचा सदरा घालू लागले. पण काका चॅट, अर्धी चड्डी आणि बिन बाह्यांची बंडीच. आणि कधी तर उघडेबंबही. अजयवर असलेला जीव मग ओघाने त्याला झालेल्या एकुलत्या एका लेकीवरही जडला.
मग तिच्यासाठी भेटायला येणं सुरू झालं. तिच्यासाठी झटणं सुरू झालं काकांचं. तर अशा ह्या बोरिवलीला एकट्या राहणाऱ्या आपल्या राम काकांचं चंबुगबाळ अजय साधारण वर्षभरापूर्वी हट्टाने त्यांच्या घरी घेऊन आला होता. आता ह्या वयात काकांना बोरिवली ठाणे जा ये नको म्हणून. बेलाची पिकली पानं पाहिली नाहीत कधी. पण ती जशी दिसली असती तशीच दिसत होती ही पिकल्या केसांची तीन डोकी एकत्र. पण फार काळ टिकला नाही हा सहवास. अजयचे बाबा चार महिन्यांपूर्वी गेले होते नि आई आत्ता अगदी महिन्याभरापूर्वी. भावाबरोबर असलेली ऐंशी वर्षांची साथ नि वहिनीची साधारण पन्नासहून अधिक वर्षांची सोबत. त्या दोघांच्याही एका मागोमाग जाण्याने संपली होती. विमनस्क अवस्था झाली होती रामकाकांची. विचित्र अन विक्षिप्तच वागत होते ते आई गेल्यापासून. अर्थात ह्या अशा वागण्याची सुरुवात झाली होती खरं तर बाबा गेल्यापासूनच. न सांगताच बाहेर चालू पडत रामकाका. फक्त जेवणापुरतं घरी परतत. बोलणं तर आताशा पार बंद झालेलं. अजयला प्रश्न पडे की सतत तोंडाची टकळी चालू असणारे त्याचे काका असे गप्प कसे झाले? अचानक अजय भानावर आला त्याच्या मोबाईलच्या वाजलेल्या रिंगने. निःशब्द होऊन ऐकत होता तो नुसतं पुढची ती दहा मिनिटं. फोन खाली ठेवला मात्र अजयचा ताबा सुटला स्वतःवरचा. धाय मोकलून रडू लागला तो. तोपर्यंत फेऱ्या मारायच्या थांबलेली अंजली हळूहळू सरकत जवळच येऊन उभी होती अजयच्या. तिने मग अजयचं डोकं आपल्या पोटाशी धरलं त्याचं एकंदर कोलमडलेपण बघून. अजयच्या ह्या अशा कोसळण्यावरूनच तिलाही आली होती कल्पना नक्की काहीतरी अघटित घडल्याची. जोशी गुरुजी, जे स्मशानातील सर्व विधी करत असत, ज्यांनी अजयच्या बाबांचे आईचेही विधी पार पाडले होते, जे ह्या काही दिवसांत रामकाकांच्या चांगल्या परिचयाचे झाले होते, त्यांचाच फोन होता तो. अजय टिळक, फक्त ऐका मी काय म्हणतोय ते. तुमचे बाबा गेल्यावर रात्री उशिराने तुमचे काका एकटेच आले होते स्मशानात. मला विनवणी करून त्यांनी तुमच्या बाबांच्या अस्थीतील थोडी राख एका पुरचुंडीत बांधून घेतली होती. ती पुरचुंडी इथेच एका कोनाड्यात ठेवायचे ते. रोज यायचे ते इथे. खूप गप्पा मारायचे त्या पुरचुंडीशी. म्हणायचे, आयुष्यभर आपण कामाव्यतिरिक्त बोललोच नाही रे एकमेकांशी भावड्या. म्हणूनच आता मी रोज येत जाईन. खूप गप्पा मारेन तुझ्याशी. त्यांच्या बालपणीच्या आठवणी काढून ढसाढसा रडायचे मग. जाताना आवर्जून सांगायचे, तुझ्या सौची काळजी करू नकोस. हा तिचा थोरला भाऊ असेपर्यंत तरी नको. पण गेल्याच महिन्यात खचून तुमची आईही गेली. रामकाका त्या दिवशीही उशिराने एकटेच स्मशानात आले होते. यावेळी मीच त्यांना तुमच्या आईच्या राखेची पुरचुंडी बनवून दिली. आता ते रोज येऊन दोघांशी गप्पा मारत असत. तुमच्या बायकोचं कौतुक सांगत असत. म्हणत, तोंडाळ असली तरी फार फार प्रेमळ आहे बरं सून आपली. सख्या बापासारखं करते माझं. तुम्ही दोघं माझी अजिबात काळजी करू नका. मी खरोखर बेदम मजेत आहे. अजय, तुमच्या तक्रारी करायचे ते. तुमच्या लेकीच्या खोड्या सांगायचे. मध्येच मग हमसून हमसून रडायचे. निघताना दोन्ही पुरचुंड्या डोळ्यांना लावून, कपाळाला लावून माझ्या ताब्यात द्यायचे ठेवायला. आजही आले होते ते. बसून राहिले बराच वेळ नुसतेच. काहीतरी पुटपुटत, स्वतःशीच हसत. पुरचुंड्या काही मागेनात म्हणून मीच विचारलं त्यांना. तर मला म्हणाले, आज प्रत्यक्षच भेटून बोलेन म्हणतो. एवढं बोलून माझ्याकडे भरल्या डोळ्यांनी कृतज्ञतापूर्वक बघत हसले. हात जोडले मला आणि पुढच्याच क्षणी माझ्या डोळ्यांदेखत त्यांनी बसल्या जागीच प्राण सोडला आपला. आधीच ठरवून आले होते ते, आज प्रत्यक्ष भेटूनच बोलायचं भावाशी, वहिनीशी.
मग आपण पामा कोण त्यांना अडवणारे? अजय डोळे पुसत उठून उभा राहिला. रामकाकांना घरी बसा म्हणावं आता, असं मघा अजयला सांगणारी अंजली रामकाकांबद्दल कळून धप्प करून खाली बसत हमसाहमशी रडू लागली. अजयने अंजलीच्या खांद्यावर हात ठेवत त्याच्या चार पाच मित्रांना फोन लावले. स्मशानात तिथल्या तिथेच परस्पर सगळे विधी आटपणार होता तो आणि नंतर उशिराने काकांच्या अस्थींची राखही घेणार होता तो पुरचुंडीत बांधून एका. बाबा, आई आणि काका अशा ह्या तिघांच्याही अस्थींच्या तिन्ही पुरचुंड्या यापुढे एकत्रच गाठ मारून ठेवणार होता तो. आता नसलेल्या त्या तिघांचा तीन पुरचुंड्यांतून असलेला आपसातील बंध जपून ठेवणार होता अजय यापुढे अगदी कायमचाच एका गाठीत. सचिन श. देशपांडे.